नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण भारतीय देशी गायींबद्दल थोडी माहिती जाणून घेणार आहोत. भारतामध्ये देशी गायींमध्ये थारपारकर, सहिवाल, गीर, काँक्रेज तसेच दक्षिण भारतामध्ये पुंगनुरू अशा गायी आढळून येतात. तर आज आपण प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्रात आढळणारी खिलार या जातीबद्दल माहिती बघणार आहोत. खिलार गायीमध्ये प्रामुख्याने तीन प्रकारची खास वैशिष्ट्ये आपणास बघताना मिळतात.
आता हे राहिलेलं
तर सर्वप्रथम आपण बघतो वैज्ञानिक दृष्टिकोन, दुसरा विषय आहे आर्थिक दृष्टिकोन आणि तीन धार्मिक दृष्टिकोन. तर सर्वप्रथम आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून देशी खिलार गायीचे महत्त्व पाहू. समोर आता आपण व्हिडिओमध्ये बघतोय खिलार गायीच्या पाठीच्या कण्यावर एक फुगवटा दिसतो, त्याला आपण वशिंड म्हणतो. तर या वशिंडामध्ये एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे सूर्यकेतू नाडी.
आता थांब, मागं पुढे जातो मी.
सूर्यकेतू नाडी ही जगामध्ये सर्व सजीव प्राण्यांमध्ये फक्त भारतीय वंशाच्या देशी गायींमध्येच आढळते. तर सूर्यकेतू नाडीमध्ये सूर्यकिरणांद्वारे सुवर्णक्षार हे केरोटीन गायीच्या शरीरामध्ये तयार होतात आणि या सुवर्णक्षारामुळेच गायीच्या दुधाला पिवळसर रंग प्राप्त होतो. आपणास माहीत आहे की गायीच्या दुधामध्ये भरपूर प्रमाणात औषधी गुणधर्म तसेच ए आणि A2, A1 आणि A2 जीवनसत्व असतात. त्यामुळे गायीच्या दुधाला प्रचंड मागणी वाढली आहे. आज जर्सी गायीच्या तुलनेत देशी गायीच्या दुधाला 3 ते 4 पटीने जास्त दराने खरेदी करण्याची लोकांची मागणी वाढत चालली आहे. तसेच गाईच्या दुधाप्रमाणे गाईच्या शेणालासुद्धा असाधारण महत्त्व प्राप्त झालं आहे. भारतामध्ये गाईच्या शेणाने घर व अंगण सारवण्याची एक परंपरा आहे आणि गाईच्या शेणाने सारवलेल्या घरामध्ये अणुबॉम्ब, न्यूक्लिअर बॉम्ब तसेच सूर्यकिरणातून येणारे रेडिएशन्स शरीरासाठी घातक असणारे अशा रेडिएशन्सना 70% अटकाव करण्याची क्षमता, इतकी प्रचंड क्षमता गाईच्या शेणामध्ये आहे. तसेच आता आपण गाईचे आर्थिकदृष्ट्या महत्त्व जाणून घेऊ. सध्या लोकांचे संकरित गाई कल जास्त आहेत. आर्थिक किंवा दूध उत्पादन जास्त प्रमाणात संकरित गायीतून होते, म्हणून संकरित गायीकडे खरेदी करणे आणि संगोपन करण्याकडे जास्त लोकांचा कल आहे. तर सरासरी 3 ते 6 लिटर दूध देणाऱ्या देशी गाई चांगल्या प्रकारे संगोपन केल्यानंतर 10 लिटरपर्यंत दूध देण्याची क्षमता त्यामध्ये असते. ज्या दुधाची सध्या किंमत संकरित गाईच्या दुधापेक्षा 3 ते 4 पटीने जास्त आहे. औषधी गुणधर्मामुळे दुधाला मागणीही जास्त प्रमाणात वाढली आहे. तसेच गाईपासून आर्थिक फायदा घेण्याच्या दृष्टिकोनातून चांगल्या प्रकारचे खोंड तयार करणे म्हणजे पाडा तयार करणे, वासरू तयार करणे, ज्याचा उपयोग आता सध्या शेतीकाम, शर्यत तसेच लांब पल्ल्याची वाहतूक, अवजड अवजड वाहतूक करण्यासाठी केले जाते.
काय राहते?
कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त काम करण्याची खासियत या खिलार जातीमध्ये आहे.
आणि अशा या गुणधर्मामुळे या खोंडांना किंवा या बैलांना चांगल्या प्रकारचा बाजारभावसुद्धा येत आहे आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीचे खिलार आहेत. शेतीकामामध्ये गाईच्या गोमूत्राचा कीटकनाशक म्हणून फवारणीमध्ये सुद्धा वापर होतो मोठ्या प्रमाणात आणि शेणही उत्तम, गाईच्या शेणाचाही उत्तम खत म्हणून वापर केला जातो. समोर व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत, गाईच्या अंगावरून हात फिरवल्याने रक्तप्रवाह सुरळीत राहतो, तसेच अर्धांगवायू, पॅरालिसिस झालेल्या पेशंटनासुद्धा पूर्णपणे बरे होण्याची शक्यता यामध्ये आहे. उच्च रक्तदाब असेल, हृदयविकाराची समस्यासुद्धा पूर्णपणे बरी होण्याची शक्यता असते. नेहमी गाईचे सेवन केल्याने कॅन्सरसारखे भयंकर रोगसुद्धा यामध्ये बरे झालेले आपण पाहिलेले आहेत. तर सर्व बाबींमध्ये गाईच्या पूर्ण तर गोमूत्र असेल, शेण असेल, अंगावरून हात फिरवणे असेल, गाईच्या मानेखाली एक पोळ असतो, त्या पोळामध्ये पोळावरून सुद्धा हात फिरवल्यानंतर कॅन्सरचे प्रमाणसुद्धा बऱ्यापैकी कमी होतं. आणि गाईच्या तुपाच्या जर लहान मुलांमध्ये कानातून, नाकातून, कानातून स्राव होत असेल तर अशावेळी गाईच्या तुपाचे 2 थेंब जर कानामध्ये टाकलेत तर पूर्णपणे स्राव गाईच्या लहान मुलांच्या नाकातून कानातून येणं पूर्णपणे बंद होऊन जातं. अशा प्रकारे गाईचा आपल्याला.